करताय?
नमस्कार, माझं नाव समिता आहे. माझ्या ब्रँडचं नाव आहे सखी कलेक्शन. माझ्याकडे हँड पेंटेड साडी, मल कॉटन, खादी कॉटन ह्या सर्व आहेतच, पण युनिक असं मी वेडिंग सीझनसाठी असं 3D वर्कमध्ये काम केलंय. हे बघा, हे असं साडीच्या पदरावरती पूर्ण काम केलेलं आहे. हे बघा, इथे हे घुंगरू आहे.
थोडं युनिकच आहे ना हे सगळं?
युनिक आहे. हे हँड पेंट विथ त्याच्यावर क्राफ्टिंग केलेलं आहे. हे बघा, हे जे फ्लावर्स आहेत ते तुम्हाला आम्ही असे फ्लावर्स बनवून त्याच्यावरती लावले आहेत.
ओके.
त्यानंतर ह्याचं जे ज्वेलरी आहे ती लावली आहे.
मग हे मशीन वॉशेबल होत नसेल ना याला? मशीन वॉशेबल
नाही, याला तुम्ही ड्राय क्लीनच करायचं.
ड्राय क्लीन करू शकतो.
प्लस तुम्हाला ही साडी लिवा टॅगिंग मध्ये मिळेल. सर्टिफाईड साडी आहे लिवा टॅगिंग मध्ये.
ओके. आणि हे सगळं सांभाळून व्यवस्थित चालू आहे.
हो, फार डिटेलिंग मध्ये काम केलेलं आहे.
नाही, खरंच खूप छान आहे. म्हणजे ही अजून आम्ही कुठे बघितलं नाही अशी.
हा.
हा वर्क खूप छान आहे.
हो, हे अगदी असं स्पेशल असं आहे वेडिंगसाठी. म्हणजे यातली साडी जर तुम्ही बघाल तर ऍटलीस्ट तुम्हाला असं वाटणार एक तरी साडी आपल्याकडे पाहिजे असं आहे.
ओके. त्याची काय कॉस्टिंग रेंज काय जाते मिनिमम?
हे 2500, 3000 असे वेगवेगळे आहेत. ऍक्च्युली याच्यावर जसं जसं काम असणार, जसं आता हे बघा, हे जे आहेत ते आपण कस्टमाइज करून देतो हे वेडिंगसाठी.
ओके.
त्याचे त्याप्रमाणे प्राइजेस वेगवेगळे.
खूप छान, खूप छान. हे सगळं तुम्ही ऑनलाईन करता का ताई?
हो, ऑनलाईन पण करतो आपण. हे आपलं कार्ड आहे.
ओके.
इन्स्टावरती पण आहे माझं.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांगा.
8591057709.
Okay, thank you.
Thank you.